नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे महत्त्व आणि त्या दिवशी करावयाचे काही सोपे उपाय सांगणार आहे. ते उपाय म्हणजेच गणपतीची आराधना मनापासून केल्याने तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊन तुमच्या कामातील सर्व अडथळे दूर नक्कीच होतील. तर असे संकष्टी चतुर्थीला काही प्रभावी उपाय तुम्ही देखील नक्की करा. अगदी उपाय सोपे आहेत. तर पहिला उपाय असा आहे की संकष्टी चतुर्थीला श्री गणेश पूजेच्या वेळी श्रीयंत्राची स्थापना करा. त्यावर 2 सुपाऱ्या ठेवा. पूजा आटोपल्यानंतर सुपारी लाल कापडात बांधून तिजोरीत किंवा पैसे ठेवण्याच्या ठिकाणी ठेवावी. असे केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि पैसा येतो असे मानले जाते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीच्या मंदिरात जावे. असे केल्याने करिअरमध्ये येणारे अडथळे दूर होतात, यश प्राप्त होते असे मानले जाते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीला तीळ आणि गुळापासून बनवलेल्या वस्तू अर्पण कराव्यात. या दिवशी श्री गणेशाला मोदक देखील अर्पण करावे. असे केल्याने श्री गणेशाच्या कृपेने इच्छित फलप्राप्ती होते असे मानले जाते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीच्या ओम गम गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे केल्याने जीवनात सौभाग्य प्राप्त होते आणि दुःखापासून देखील मुक्ती मिळते असे मानले जाते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गजक, रेवडी, तीळ, गूळ इत्यादी तिळापासून बनवलेल्या वस्तूचे दान करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. याशिवाय गरजूंना ब्लँकेट, रजई, स्वेटर आदी उबदार कपडे दान करावेत. असे केल्याने आपल्या संपत्तीत वाढ होते असे मानले जाते. संकष्टी चतुर्थी किंवा संकष्टहर चतुर्थी फक्त संकष्टी हा हिंदू कॅलेंडरच्या प्रत्येक चांद्र महिन्यात हिंदू देवता गणेशाला समर्पित असा एक पवित्र दिवस आहे. हा दिवस कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी येतो. जर ही चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारकी चतुर्थी असे म्हटले जाते. तर आजची माहिती कशी वाटली हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा आणि संकष्टी चतुर्थीला हे सोपे उपाय करा, प्रसन्न होतील भगवान श्री गणेश. तर नक्की करून पहा हे उपाय. धन्यवाद.